मित्रांनो नमस्कार. Vastutathastu प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरदेशमुखांचे या भागामध्ये सगळ्यांचे स्वागत असो. पाहूया आता प्रश्न काय आलेत. व्हिडिओच्या सुरुवातीला थोडंसं सांगून ठेवतो, ज्यांना ज्यांना प्रश्न पाठवायचे आहेत ना, नाव पण टाका आणि गाव पण सांगा आणि प्रश्न कुंडलीच्या बाबतीतले विचारू नका. त्याचं कारण असं आहे, कुंडली पाहिल्याशिवाय आपल्याला काही उत्तर देता येत नाही. त्यामुळे आता आपण जाऊयात प्रश्नाकडे. पहिला प्रश्न आलेला आहे बाळासाहेब कडू नगर यांच्याकडून. सर, माझ्या नवीन घराचे बांधकाम चालू असून ईशान्य दिशेला देवघराच्या खाली जमिनीत पाईपलाईन आहे, कृपया मार्गदर्शन करावे. शक्य असल्यास टाळा, नसेल तर सांडपाणी शक्यतो नको, म्हणजे टॉयलेट्स वगैरे, किचन्स असेल तर फरशीच्या खालनं किंवा थोडेसे अजून डीपमध्ये घेऊ शकता, पण शक्यतो टाळा. मंगल शिंदे इंदापूर. सर, माझ्या मुलाचा चहाचा बिझनेस आहे, धंदा चांगला चालतो पण अडचणी येतात, उधारी वेळेत दिल्या जात नाहीत, उपाय सांगावे. पहिली गोष्ट मुलाची कुंडली बघून घ्या, कारण राहूची महादशा किंवा कुंडलीत जर साडेसाती पनवती असेल तर फसवणूक वाढते. मग ही फसवणूक आपल्याला नको आहे. मग आपण काय करायचं, एकदा मार्गदर्शन घ्या आणि त्याला हनुमान चालीसा रोज वाचायला सांगा आणि काळ्या रंगाचे कपडे सध्या तरी वापरायला सांगू नका. आपण मार्गदर्शन कुंडलीचं करूयात, फायदा भरपूर मिळेल. प्रियांका चांदवीडकर, <clears throat> पती पत्नीच्या बेडरूममध्ये सोफा कम बेड वापरला तर चालतो का सर? माझे 2008पासून साम टीव्हीचे प्रोग्रामचे जर व्हिडिओ तुम्ही बघितले तर त्याच्यामध्ये मी विस्तृत सांगितलेले की दोन जोडलेल्या बेडवर नवरा बायकोनी कधीही झोपायचं नाही. दोन जोडलेले बेड असले की डिव्हायडेशन येतं, त्यामुळे सोफा कम बेड काय आपली सोय हो, पण दुर्घटना नक्कीच घडते, त्यामुळे जोडलेल्या बेडवर झोपू नका. यानंतर <clears throat> चित्रा एवढंच नाव दिलंय. सर, माझे ग्रोसरी शॉप आहे, माझ्या दुकानासमोरून पाण्याची पाईपलाईन गेली आहे तर चालते का? काही अडथळे नाही. दुकान, वास्तुशास्त्रामध्ये दुकान आणि घर यामध्ये भरपूर नियमांचे फरक असल्यामुळे तुम्हाला समोरून पाण्याची पाईपलाईन गेली काही दोष नाही आहे. यानंतरचा प्रश्न आहे भाग्यश्री कुलकर्णी. सर, फ्लॅटसाठी वास्तुशास्त्र लागू होत नाही असं म्हणतात, फक्त जमिनीसाठीच वास्तुशास्त्र लागू होतं, हे कितपत खरं आहे? लक्षात घ्या, वास्तुशास्त्र हे जमिनीवर घर आहे का पहिल्या मजल्यावर घर आहे का दहाव्या मजल्यावर घर आहे या सगळ्यांना लागू होतं. कारण वास्तुशास्त्र फक्त जमिनीचं शास्त्र नसून अष्टदिशा ज्या आजूबाजूतून इफेक्ट करतात, पूर्वेचा सूर्य हा कुठून येणार आहे? जमिनीच्या घरात पण येणार आहे आणि फ्लॅटमध्ये सुद्धा येणार आहे. मावळतीचा सूर्यप्रकाश पश्चिमेकडनं जमिनीच्या घरात आणि फ्लॅटलाही लागू होणार आहे. दक्षिणेचा अतिनील किरणांचा मारा फ्लॅटवर पण दक्षिणेकडनं येणार आहे आणि जमिनीवरच्या घराकडनं येणार आहे. मग मला सांगा, फ्लॅटलाच फक्त लागू होत नाही वास्तुशास्त्र, हे म्हणणं पूर्ण चुकीचं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, तुमचं घर कुठेही असो, जगात कुठे असो, वास्तुशास्त्राचे नियम 100% लागू होतात. अनुश्री देशपांडे म्हणतात, आग्नेय दिशेला मास्टर बेडरूम आहे तर चालते का? नाही. स्किन डिसीज, उष्णतेचे विकार, चिडचिड, वादविवाद नक्की होते. कन्सल्टिंग करून घ्या, नक्की काय करायचं सांगू. <clears throat> Rupali More Malkapur, sir माझी रास कोणती आहे, जन्मतारीख टिंब टिंब टिंब, रास कोणती आहे? आपण कुंडलीचं मार्गदर्शन घ्या, सविस्तर तुम्हाला माहिती मिळेल. 9021900600ला कॉल करा. पुढचा प्रश्न आहे सविता चौगुले कोल्हापूर. माझ्या मुलीचं नाव संस्कृती चौगुले आहे, Computer science engineering first year आहे. तिच्या कुंडलीमध्ये नोकरीचा योग आहे का? कुंडली म्हणजे सोपा विषय नाही आहे, कारण संपूर्ण कुंडली काढावी लागते. दिवसेंदिवस एकेका कुंडलीला मी दिवसेंदिवस घेतो कन्सल्टिंगला, अभ्यासाला. आपण पाहूयात, आमची कुंडली इतकी सुंदर आणि परफेक्ट आहे, तुम्हाला सांगतो, स्वतः मी डिझाईन केले. 60 पानी पत्रिका मिळते, लेखी रिपोर्ट माझ्या हाताने लिहिलेला असतो, मनापासून दिलेले उपाय असतात, तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन एकेका प्रश्नाच्या उत्तरात लिहिलेलं असतं, तेवढंच फक्त करायचं, लाभ मिळतो. तुम्ही जप कुठला करायचा, नुसता जप जरी मी सांगितलेला केला ना तर आयुष्याच्या भाग्यात हालचाल व्हायला सुरुवात होते. कॉल करा आणि नाव नोंदवा. <clears throat> पुढचा प्रश्न आपण पाहूयात. खूप प्रश्न आलेले आहेत. माया शेळके, सर माझी जन्मतारीख 20/11/87 आहे, मला रुद्राक्ष धारण करायचं आहे, काय करायचं आहे? तुम्ही दोनमुखी रुद्राक्ष, गौरीशंकर रुद्राक्ष धारण करू शकता. महिलांसाठी पंचमुखी आणि चारमुखी रुद्राक्ष अतिशय बेस्ट आहे. सातमुखी देखील चालतो. वास्तू तथा ऑफिसमध्ये जेन्युअन सर्टिफाईड रुद्राक्ष आहेत, घरपोच मागवा. स्वाती बरहटे, सर जर तिसरा मार्गशीर्षचा गुरुवार, आता मार्गशीर्ष महिना संपलेला आहे त्यामुळे <clears throat> हा प्रश्न होणार नाही आहे. सुनील सराफ, सर माझे घर 3 मजली आहे, मी राहायला दुसऱ्या मजल्यावर आहे, तर वास्तुपुरुष कुठल्या मजल्यावर पुरावा? तुम्ही ज्या घरात राहताय तिथे वास्तुपुरुष पाहिजे, आग्नेय दिशेला घराच्या पाहिजे. विधिज्ञ नाव आहे, सर डेड एंडचा प्लॉट कुठला असतो?
ज्या ठिकाणी भिंत प्लॉटिंगची संपते आणि रस्ता जिथे छेदतो, तर हा जो छेदलेला भाग दिसतोय तुम्हाला, हा माझा हात या तळ हाताला छेदला, मग हा प्लॉट म्हणजे डेड एंडचा प्लॉट असतो, जिला टी जॉईंट म्हणतात. टी जॉईंट येणारवरचा प्लॉट टाळायचा. <clears throat> Sachin Patil sir, माझा प्रश्न असा आहे की विवाह व घराचे बांधकाम मुहूर्त वास्तुशांत करायला चालते का, त्याबद्दल थोडी माहिती सांगा. आमच्याकडे मुहूर्ताच्या अतिशय परफेक्ट कन्सल्टिंग केलं जातं. कुंडलीनुसार तुमचा विवाह, वास्तुशांत सगळे मुहूर्त काढून दिले जातात. ऑफिसच्या नंबरला कॉल करा, तुम्हाला PDF पाठवली जाते, त्याच्यामध्ये सगळे मुहूर्त लिहिलेले असतात. आता यांचा प्रश्न असा आहे की घराचे बांधकाम आणि विवाह एकत्रित शक्यतो करू नये असं म्हणतात, पण आता पूर्वीचा कालावधी होता. पूर्वीच्या कालावधीत काय असायचं की एका पिकावरती दोन कार्य करू नये म्हणतात. कारण पूर्वी काय होतं, शेतकरी दादा होता, एका पिकामध्ये मुलीचे लग्न केलं आणि मुलाचं लग्न केलं, खाणार काय पुढच्या वर्षी, म्हणून एका वर्षात दोन कार्य वर्ज्य सांगितलेत. पाडवा बदलला की तुम्ही करू शकता. <clears throat> प्रश्न दुसरा आहे, पैशाची आर्थिक कमतरता आहे, त्यासाठी कुंडलीतील कोणते ग्रहांचे दोष किंवा महादशा कारणीभूत असते? पैशांसाठी बिलीव्ह सिस्टीम म्हणजे तुम्ही पहिली गोष्ट विश्वास ठेवा पैशावरती. पैसा वाईट आहे, पैसा माझ्याकडे येतच नाही, पैशा दृष्टीने खूप प्रॉब्लेम्स आहेत, असे जर तुम्ही विचार करत बसला तर पैसे तुमच्याकडे येत नाही. घरातल्या लक्ष्मीला तुम्ही सुखी ठेवा. पायराईट नावाचं स्पेशल ब्रेसलेट माझ्या ऑफिसमध्ये मिळतं, ते मागून घ्या. पैशासाठी मनी मॅग्नेट नावाचं एक ब्रेसलेट आहे, ट्रिपल मनी नावाचं आहे, हे तुम्ही मागून घेऊ शकता. पैशाच्या दृष्टीने सर्वोत्तम रिझल्ट देणारं वास्तू तथास्तू श्रीयंत्र घरपोच मागवा. श्रीयंत्राची स्थापना करा, भरपूर तुम्हाला त्याचा लाभ मिळेल, पैसे येणे, टिकणे आणि वाढणे यासाठी. पुढचा जो प्रश्न आहे <clears throat> Shridhar Kulkarni यांच्याकडून, सर आमच्याकडे वास्तुतज्ञ येऊन गेलेले होते आणि त्यांनी कन्सल्टिंग केलेलं होतं, पण आम्हाला त्याचे मनापासून समाधान लाभलेले नाही, कारण ते कोणाचे तरी असिस्टंट होते आणि त्यांनी अर्धवट काम केलेलं आहे, तर तुमचं मार्गदर्शन मिळू शकेल का? तर बेसिक पहिल्यांदा हे असे रोज फोन आमच्याकडे येतात की सर कोणीतरी कोर्सेस घेतं आहे, रेडिओ टीव्हीवर सांगते की आमचा कोर्सेस करा, आणि मग ते असिस्टंट पाठवत आहेत, 10-12 हजार रुपये घेऊन असिस्टंट पाठवत आहेत. बरं, तो असिस्टंट बिचारा काय तज्ज्ञ आहे का? अरे आम्ही 24-24 वर्ष यात घालवलेत. इथे 24 महिनेसुद्धा वास्तुशास्त्र शिकून झालेले नसतात, लोकांच्या घरी वास्तू व्हिजिटला जातात, दिशा बघायची कळत नाही. यामध्ये असे अनुभव भरपूर येतात. त्यामुळे लक्षात ठेवा, ज्येष्ठ नावाजलेला वास्तुतज्ञालाच घरी बोलवा.
आणि तो येत नसेल, त्याचा असिस्टंट येत असेल तर नक्की नका बोलू. वास्तू व्हिजिटला मी प्रत्यक्ष सगळीकडे जातो. दुबईत, हैदराबाद, कराड, सांगली, कोल्हापूर, सातारा, नागपूर, औरंगाबाद, धुळे, रत्नागिरी सगळीकडे माझी कन्सल्टिंग चालते. मुंबईमध्ये तर कंटिन्यू कन्सल्टिंग चालते. प्रत्यक्ष व्हिजिटला मी जातो. काय होतं, <clears throat> assistant म्हणजे काय? शिकाऊ कामगार आणि शिकाऊ डॉक्टर. मला सांगा, जो स्पेशालिस्ट डॉक्टर आहे त्यांनी दिलेली इंजेक्शनची सोयी कळत पण नाही, पण जर एखादा नवीन शिकाऊ डॉक्टर थरथर थरथर करतो, टोचते सुई. हाच तर फरक आहे. त्यामुळे वास्तू तथास्तू परफेक्ट कन्सल्टिंग घ्या. मी स्वतः मार्गदर्शन करतो. जिथे प्लॅन कन्सल्टन्सी करायची असेल की आता परवा दिवशी ऑस्ट्रेलियामधल्या एका प्रोजेक्टचं मी काम केलं. आता ऑस्ट्रेलियामध्ये या वेळेत जाणं शक्य नाही आहे, आपल्याकडे थंडी, तिथेही तसंच वातावरण, पण काम तरी पाहिजे. मग मी ते टोटली प्लॅन कन्सल्टिंग केलं, ऑनलाईन कन्सल्टिंग केलं, परफेक्ट केलं. बरं, त्यांनी आधीच्या प्रोजेक्टमध्ये सक्सेस मिळाला म्हणूनच मला हे नवीन काम दिलं. 22 रो हाऊसचं काम होतं, म्हणजे 22 बंगल्यांचं काम होतं. आत्ता पुन्हा 17 बंगल्यांचं काम केलं. मग का केलं? बरं, हे सगळं ऑनलाईन परफेक्ट केलं. बरं, या गोष्टीला 3-3 4-4 दिवस आधी वर्किंग केलं आणि मग ते केलं. अशा पद्धतीने ज्यांना माझी फी परवडत नाही किंवा मी तिकडे येऊ शकत नाही, प्लॅन कन्सल्टन्सी हा सुद्धा ऑप्शन आहे, पण माझ्याकडनं घ्या. याचं कारण असं आहे, मी काम परफेक्ट करतो. याचं कारण मला सांगावं लागतंय. जगात कुठल्याही वास्तुतज्ञाकडनं करा, पण वास्तुतज्ञ योग्य काम करतोय का आणि रिझल्ट देतोय का हे गुगल रेटिंग, यूट्यूबच्या कमेंट्स आणि ओळखीतल्या लोकांकडनं माहिती घ्या. मित्रांनो, वास्तू तथास्तू कोणतेही प्रॉडक्ट तुम्हाला मागवायचे असतील तर 9021900600ला कॉल करा, कमेंट बॉक्समध्ये टाका तुमचे प्रश्न. कसा वाटला प्रोग्राम? आपल्या सगळ्यांना शुभम भवतु आणि शुभाशीर्वाद.